व्हिडिओमध्ये पाहत असलेला जो वाल घेवडा आहे तर हा धरती कंपनीचा फर्स्ट वाल आहे. तुम्ही पाहू शकता, याला तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये की याला पानं पूर्णपणे कमी दिसत आहे, परंतु फुलं बघा. आता तुम्हाला लाईव्हमध्ये तो संपूर्ण माहिती देणार आहे. तर बघा, याचे फुलं बघू शकता आणि सेटिंग बघू शकता किती जबरदस्त अशी होत चाललेली आहे. आता आज हा जवळपास व्हिडिओ पोळ्याच्या दिवशी म्हणजेच 2 सप्टेंबर रोजी हा शूट होत आहे. भरपूर शेतकरी याच व्हिडिओला लेट बघते किंवा वेळाने बघते आणि नंतर ते शेतकरी आपल्याला विचारतात. तर हा जो वाल बघत आहे तर हा व्हिडिओ आज 2 ऑगस्ट म्हणजेच पोळ्याच्या दिवशी 2 सप्टेंबर पोळ्याच्या दिवशी येथे हा शूट होत आहे आणि तुम्हाला या व्हिडिओमधून आता मी माहिती देत आहे. तर पाहू शकता याला फुलाची जी सेटिंग आहे तर ही सेटिंग इतकी जबरदस्त आहे की असा वाल कोणत्याही कंपनीकडे उपलब्ध नाही. पाहू शकता याची सेटिंग बघा आणि याची फुलाची संख्या बघा. अजून पण याला फुलं यायला अशी सुरुवात आहे. आभाळी वातावरण आहे, पाऊस सुरू आहे थोडाफार प्रमाणामध्ये, परंतु तुम्हाला आता सध्याच्या कंडिशनमध्ये हा वाल इतका पाहण्याजोगता आहे की मला पाहून तुम्हाला माहिती द्यावं असं वाटलं म्हणून मी हा व्हिडिओ शूट करत आहे. तर बघू शकता पाण्याला सुरुवातसुद्धा झाली आहे आणि याची फ्लॉवरिंग स्टेज बघू शकता. इतका जबरदस्त असा हा वाल आहे की तुम्हाला हा वाल किंवा असा वाल कोणत्याही कंपनीकडे मिळणार नाही. तर तुम्हाला जर असा लागवड करायची इच्छा असेल किंवा काही माहिती पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही मला फोन करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला जर या व्हेरायटीचे बियाणं लागले तरी पण सुद्धा तुम्ही मला फोन हा करू शकता. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये पाहत असलेला संपूर्ण वाल हा धरती कंपनीचा फर्स्ट वाल आहे. तिकडे आपला त्या साईडने 968 आहे तिकडे, परंतु इकडे हे 5 तास 3 आणि 4 तास आपले धरती कंपनीचे फर्स्ट लावलेले आहे. तर फर्स्टसुद्धा खूप जबरदस्त असा वाल हा आपल्याला आलेला आहे. शेवटी आपली मेहनत आहे, परंतु बियाण्याने जर आपल्याला सपोर्ट केला नाही तर मेहनत कमी येत नाही. परंतु येथे बियाणं खूप जबरदस्त असं ठरलेलं आहे आणि आता याला भाव पण चांगला आहे, 65 ते 70 रुपये किलोप्रमाणे आपल्याला इथे गेलेला आहे. पाहू शकता धरती कंपनीचा फर्स्ट वाल, याला शेंडे खुडायची गरज नाही. 60 दिवसामध्ये सुरू होतो, 8 ते 10 महिने चालतो. असं अशा प्रकारे हा धरती कंपनीचा फर्स्ट वाल शेतकऱ्यांसाठी धरती कंपनीने हा दिलेला आहे. आणि इकडे आहे तर तो 968 आहे. माहिती आवडली असेल तर अशाच प्रकारची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.